LP classes YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ यांच्याविषयी काही चारोळ्या. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान, मुजरा तुम्हाला मानाचा, झुकवून माझी मान. थोर त्या जिजाऊ माता, ज्यांची अपरंपार गाथा, दिली शिवबास तलवार, होण्या स्वराज्यावर स्वार. संपूर्ण महाराष्ट्राने गाथा तुमची गायली, कारण आई तू मुघलांपुढे कणखरपणे उभी राहिली. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.